गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. माझ्या स्वयंपाकात झालेला आहे मैत्रिणी. इकडे केली बटाट्याची भाजी मस्तपैकी काळ्या मसाल्याची, आणि इकडे केलं वरण आणि पोळ्या चालू आहेत माझ्या. लाईट गेली मैत्रिणी, आणखीन आली, एकदा गेली आणखीन गेली आली. आणि आमच्या सकाळी सकाळी गडबड असते जेवणाची. तर गरम गरम चपात्या जेवते आता बरोबर. भयानक गरमी होईली, तसली गरमीच नाही थांबू सुद्धा वाटत नाही. लाईट एकच का घालवायली की तीन तीन बाऱ्या. आता नाही आली तरी काही नाही घोर. लाईट पाणी घेतलंय भरून, फिल्टर बी भरलं एक. ओ my God, गेली चपाती वाया. गडबडीत गेल्या ना असंच ते होते. बापरे, पीठ झाले पातळ मैत्रिणी. पातळ पिठाच्या मऊ होत्यात म्हणून लईच पातळ झालं पण ते पीठ. त्यांना म्हणलं जरा बसा. माझ्या मैत्रिणीला लई पाय दुखायले पळून पळून. सकाळी सकाळी लईच पळावं लागतंय. इतकी पळापळी झाली ना आज माझी. लाईट नव्हतं त्याच्यामुळं गेटच्या बाहेर जाऊन पाणी टाकावं लागते आमच्या इथं. असलं बकेट घेऊन हातात. लाईट नव्हती ना आज. बरंच राहिले, आणखीन पोळ्या राहिल्या आता.
पापड करा म्हणायली मैत्रिणी. घरी केलेले स्वस्तात बसतेत पापड. स्वस्तात म्हणजे स्वच्छता असती पापड. जरा कुटायलाच लय मेहनत लागते, दहा ती कुटणं. आयतं पीठ मिळायलंय ना ह्याचं पापडाचं, आणायचं आणि नुसतं तिंबायचं. बघावं झालं तर, नाही तर बाहेरून आणायच्या आधी एकूण एकच पडतंय. शक्यतो करणारच नाही मैत्रिणी, माझंच मला हेच सुधर नाही हो का काम येळभर. सोपं पडतंय, आयतं पीठ मिळतंय, पण एकूण एक पडतंय, पण घरी माणसाला केला हे होतंय, पण तितका वेळ पाहिजे ना, ते बसू दिलं पाहिजे ना तिथं पापड लाटायला. आमच्या इतके खोडील आहेत माणसं. एकदा मैत्रीण मी बाजरीच्या खारवड्या घालण्यासाठी शिजवील तर सकाळी शिजविलं मी, म्हणलं आता 9-10पर्यंत कोणी उठत नाही, चला घाला. कशाचं काय आलं हे 9 वाजताच वाडा जेवायला, मला वाडा जेवायला. सगळं ठुलं मैत्रीण, 12च्या पुढं नुसत्या उन्हाच्या घरात खारवड्या घातल्या मी एकटीनं. असलंय आमच्या इथं बेकार आहे. दुसऱ्याचे माणसं म्हणते तू बस मी करतो, अगर काही नाश्त्याला करून घेतो. वडा जेवायला 9 वाजता कधी जेवत नाहीत. आज बी लाईट गेली, मी मला माझ्या पोळ्या होऊ द्या म्हणलं जरा, मग निवांत वाढते. 2 पोळ्या करायच्या, तिकडं न्यायच्या, इकडं पळत यायचं, कमी जास्ती बघायचं, बसायचं त्या कोपऱ्यामध्ये जाऊन. मग म्हणलं माझे सगळं होऊ द्या मग वाढते म्हणलं. मी बी बसविलंय आता, मला पळापळी होई नाही आता. माझे नुसते गुडघे ना गुडघे गेले का, इतके गुडघे दुखायलेत ना माझे. ह्यांना काय, मला गोळ्या सुरू होत्या पुन्हा. आणि ते दुखणं व्हायला आणखीन घेऊन बसावं लागते गुडघ्याचं, ह्यांच्या पुढे नाचून नाचून. झाल्या मैत्रिणी, आणखीन 4-5 होत्या.
पुरण घालावं म्हणलं होतं मैत्रिणी, नुसतं डाळ भुगा झाली. उन्हाला ठेवली होती बरं का मी, भुगा झाला त्या डाळीचा. बाय ते भाजी ते पदार्थ बी आणून ठेवणं किती हे, भुगाच होऊन बसला त्या डाळीचा. तरी मध्ये ऊन पडलं होतं, डबे घासले होते मी, तेव्हा उन्हाला टाकली होती बाई मी बी. टाकून देणार आहे मी आता ती डाळ. आता ज्या दिवशी पुरण घालायचे त्या दिवशी आदल्या दिवशी आता आज आणून ठेवणार आहे मी. फक्त मुगाची डाळ राहती पॉलिशची आणि तुरीची राहती पॉलिशची, बाकीच्या डाळी ना खराब होतात, काय होते की त्यांना. हे सर नाही मैत्रिणी, महागलचं कशाचं काय आलंय. फरशी राहिली आज. काल माझ्या पोराने फरशा पुसल्या आता आणि म्हणला इकडं मला सांगू लागला का मी मग धर बरं पुस बरं म्हणलं. त्यांनी पुसल्या सगळ्या फरशा काल दुपार. झाले आता दोन राहते. आता रस करायचा आहे आता मला. रस करते, वरण झालंय मस्त, बटाट्याची भाजी आहे. खाते रस, सगळेच खाते. विचारते रस खायचा आहे. रस थंड लागते ना, आता लाईटच नाही, कशाच थंड आलंय. ओ रस करायचं का हो? रस करू का? झाल्या चपात्या माझ्या. नुसतं पाणी गळायला अंगावाट. अरे राम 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 राम. मला दवाखान्यात बी जायचं आहे आज. मध्ये इथं न कोपऱ्याला मैत्रीण अशी गाठ लागायली आहे मला. ते डॉक्टरकडे गेले त्या दिवशी तर म्हणले काय म्हणले, शेका म्हणले, नाहीतर मग काढून घ्यावं लागेल म्हणले ती गाठ. आता जरा चोपल्याने झाली आहे.
व्हायरल असतंय म्हणले ते. तुम्ही असं डोळ्याला सारखे सारखे हात लावले ना, हे असे सारखे आपण हात लावतात ना, त्याच्याने होतंय म्हणले तसं. आपण ह्या महिन्यात माझ्या डोळ्यातून आपण मग त्याच पाणी येऊ लागलं सारखं आणि डोळा कचकच करू लागला. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.